नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण 4 tucks ब्लाऊजचं डायरेक्ट कापडावरती कटिंग बघणार आहोत. मापाचा ब्लाऊज आहे. मापाच्या ब्लाऊजवरून माप घेऊन आपण ते कापडावरती कसं ड्राफ्ट करायचं, कसं कट करायचं, पीसवरती कसं कट करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये खूप सारे टिप्स दिलेले आहेत जेणेकरून मोठ्या मापाचा ब्लाऊज कट करताना येणारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी अस्तर जे डबल फोल्ड घेतलेलं आहे आणि खालच्या बाजूने अस्तर नेहमीप्रमाणे सरळ करून घेतले. इथे मी ब्लाऊजची उंची मोजली आहे. जॉईंटपासून आपल्याला ब्लाऊजची उंची नेहमी मोजायची आहे. जसं की शोल्डरचा जो जॉईंट आहे बॅक साईडने मोजायची, शोल्डरच्या जॉईंटपासून. मी सेपरेट पण बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत की ज्याच्यातून तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची. तर आता हे 15 आहे, मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि उंचीचं मार्किंग करणार आहे. मी लगेचच मागचा गळा मी इथे मोजून घेणार आहे. तर मी गळ्याची जी उंची आहे तिथे मी स्केल ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला उंची व्यवस्थित लक्षात येईल. तर 10 इंच उंचीचा हा ब्लाऊज आहे. ठीक आहे, आता जर तुम्हाला इथे शोल्डर मोजता येत नसतील डीपनेकमध्ये तर मी चार्टसुद्धा दिलेला आहे किंवा मी तुम्हाला इथे सुद्धा सांगते की तुमच्या तयार ब्लाऊजवरून तुम्हाला शोल्डर कसे मोजायचे हे मी तुम्हाला इथे सांगते. इथे मी ब्लाऊज ठेवला आहे. आता तो गळ्याचा जो कॉर्नर आहे तो तिथे व्यवस्थित ठेवायचा. खालच्या साईडला थोडं क्रॉस होतं कारण आपण खाली टक्स देत असतो त्यामुळे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने शोल्डरवर ठेवायचं. गळा रुंदी चेक करायची. इथे 2.5 इंच गळा रुंदी आहे, 3 इंच रुंदीची पट्टी आहे आणि त्यामध्ये मी अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन ॲड करणार आहे. अशा पद्धतीने मी हे शोल्डर घेतलेलं आहे. तर याचं शोल्डर किती आलेलं आहे, 6 इंच. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेते शोल्डरला सुद्धा. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही शोल्डर मोजू शकता. जर कन्फ्युजन असेल, चार्ट फॉलो केला तर बेस्टच, पण अगदी चार्ट नाही लक्षात आला तुमच्या तर तुम्ही अशा पद्धतीने फॉलो करू शकता. आता आर्महोलसुद्धा मी तुम्हाला दाखवते की ब्लाऊजवरून कसा मोजायचा. आता 44साठी आपण 6.25 ते 6 इंच आर्महोल घेतो डीप नेकमध्ये. तर आता इथे मोजूयात आपण किती येतोय ते मी तुम्हाला सांगते. इथे पुन्हा मी व्यवस्थित सेट करून घेतलं आणि स्केल ठेवली आडवी आणि शोल्डरपासून जिथे जॉईंट आहे तिथून मी मोजलं तर आर्महोल हा 6.25 इंच आलेला आहे. तर मी इथे 6.25च घेणार आहे. आता हा आर्महोल राऊंडवरती आर्महोल डिपेंड करतो. तर आधी तुम्ही ब्लाऊजवर आलाय तो टाकून बघा आणि तुमच्या पद्धतीने कटिंग करा आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं कमी जास्त होतंय तर तुम्ही वाढवू शकता. ठीक आहे, आता इथे मी चेस्टचं माप मोजतेय कारण आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, आर्महोलच्या मोंढ्यातल्या जॉईंटपासून मी हुकपट्टी म्हणजे हुकपट्टी जी आहे त्या हुकपट्टीवर मोजलेला आहे. तर तो किती 11 इंच आला आहे, म्हणजे 11चा चौथा भाग हा 11 येतोय, म्हणजे आपली 44 चेस्ट आहे याची. तर मी छातीचं मार्किंग केलं, 44 चेस्ट आहे, 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन घेतलं. आता तुम्ही आपल्या चॉईसप्रमाणे आपापल्या कमी जास्त स्टिचिंग मार्जिन करू शकता. आता आपल्याला काय हवं आहे, कमरेचं माप. आता मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला माप घेऊन मापं टाकायला सांगितली, असं मी तुम्हाला दाखवते. अगदी सगळी मापं एकत्र घेतली आणि मग टाकते असं नाही करत आहे. ठीक आहे, इथे कमरेचं माप नेहमी गोलाकार पद्धतीनेच मोजायचं, हुक पट्टीपासून आय पट्टीपर्यंत असं माप मोजायचं. तर 39 आलेलं आहे, तर 39 आपल्याला प्रॉपर मी टेप फोल्ड करून चौथा पाट केला तर तो 9.75 इंच आला. ठीक आहे, तर मी इथे 9.75 इंचावर चौथा पाट मार्किंग केला, मागच्या साईडचा टक्स 1 इंच आणि पुढे स्टिचिंग मार्जिन 1.5 इंच, जेवढं छातीत घेतलंय तेवढं इथे घ्यायचं आहे. मार्किंग करून घ्यायचेच आणि त्यानंतर मागच्या मुंड्याचा आकार आपल्याला इथे टाकायचा आहे. तर नेहमीप्रमाणे डीप नेकमध्ये 1.25 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार अशाप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्या. निम्मा निम्मा भाग करायचा आहे आणि त्या पद्धतीने 3 पॉईंट्स मिळतात, मग आपल्याला मार्किंग करणं सोपं होऊन जातं. हे झालंय. आता जर का तुम्ही इथे आर्महोल मोजून तुम्हाला असं वाटतंय की हा आर्महोल जास्त येतोय किंवा कमी येतोय तर तुम्ही त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले. आता इथे मी आर्महोल मोजून घेते, मी मागच्या मुंड्याचा आर्महोल ड्रॉ करते, त्यामुळे मी जॉईंटपासून मागच्या मुंड्याचा आर्महोल मी इथे मोजतीये. तर हा किती आलाय, 9.25 इंच आलाय. तर इथे मी शोल्डरला अर्धा इंच सोडून दिलं आणि फिटिंग लाईनपर्यंत मी तो आर्महोल मोजून घेणार आहे. तर हा बघू शकता, येस, 9.25 परफेक्ट आलेला आहे. म्हणजे इथे कमी जास्त करायची गरज पडत नाहीये. अगदी एक रेष इतकं अंतर आहे तर ते ॲडजस्ट होऊन जातं, काहीही फरक नाही पडत आहे. ठीक आहे, पण जर तुम्हाला वाटलं की आर्महोल कमी हवाय, कमी आहे, कदाचित इथे 9 इंच आला किंवा 8.5 इंच आला, तर तुम्ही काय करायचं, थोडंसं 6 इंचावर मार्किंग करून तुम्ही आर्महोल सेट करू शकता. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर मागचा गळा मी ड्रॉ करणार आहे. ठीक आहे, तर मागचा गळा ड्रॉ करताना आपल्याला काय करायचं, जेवढी गळा रुंदी घेतली ती ठेवायची. त्यानंतर मागच्या गळ्याचा आकार किती आहे तो चेक करायचा, त्याच्यामध्ये अर्धा इंच उंची घ्यायची, ॲड करायची आणि चौकोन तयार करून घ्यायचा. आता बॉटमला मी माप मोठं आहे त्यामुळे 3.5 इंच गळा रुंदी बॉटमला घेतलेली आहे. आता इथे मी तुम्हाला मटक्या गळ्याचा आकार कसा ड्रॉ करायचा ते सांगते. तर आपल्याला नॉर्मली शोल्डरपासून 3 ते 3.5 इंच खाली यायचं, तिथे मार्क करायचं, तिथून आतल्या बाजूला अर्धा इंच मार्क करायचं. ठीक आहे, आणि बॉटम साईडला जो आपण गळा रुंदी घेतली तिथून 2 इंच वरती घेऊन तिथे बाहेरच्या बाजूला अर्धा इंच मार्किंग करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला मटक्याचा आकार द्यायचा. आता हा आकार एकदाच देऊन परफेक्ट येत नाही, 2-3 वेळा थोडासा एकदम व्यवस्थित सेट करायचा जेणेकरून हा मटक्याचा आकार व्यवस्थित येतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे.
त्यानंतर आपला येणार आहे टक्स. तर मी मोठी साईज आहे त्यामुळे मध्यातून 4.5 इंचावर आणि उंची जास्त आहे ब्लाऊजची त्यामुळे टोटल 5 इंच उंचीचा हा मी टक्स घेतलेला आहे. अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन ॲड करून मी 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ठीक आहे. आणि आता इथे उंची जास्त आहे त्यामुळे मी फिटिंगच्या बाजूला सुद्धा टक्स पॉईंटपासून अर्धा इंच थोडंसं वरती घेतले, कारण डीपनेक आहे, जेव्हा गळा फाकणार आहे तेव्हा हा आकार जो आहे तो एकदम स्ट्रेट होतो, जेणेकरून मागच्या बाजूने ब्लाऊज उचलण्याचे चान्सेस निम्म्यापेक्षा जास्त कमी होतात. आता हा पूर्णपणे मी बॅक साईडचा पार्ट जो आहे तो कट करून घेते आणि काय करणार आहे मी इथे जिथे जिथे आपल्याला गरजेचं वाटतंय तिथे तिथे मी नॉचेस देऊन घेते, जेणेकरून आपल्याला नेक्स्ट पार्टमध्ये हे लक्षात राहतील. ठीक आहे. तर मी टक्सला नॉच दिले, फिटिंगला, त्यानंतर गळा रुंदीला असे नॉचेस देऊन घेतले. आता मी ओपन बाजू जी आहे त्या ओपन बाजूच्या साईडने मी हा बॅक पार्ट ठेवणार आहे, पण ओपन बाजू ज्या आहेत त्या दोन्ही इक्वल आहेत की नाही ते चेक करून घ्यायचं सगळ्यात आधी. त्यानंतर 0.25 इंच मार्जिन सोडून द्या, जे की स्टिचिंग मार्जिन बऱ्याच जणींना प्रॉब्लेम्स येतात म्हणून मी तुम्हाला इथे सांगते. योगपट्टी किती आहे ते चेक केलं मी, तर 2 इंचाची योगपट्टी आहे. तर मी 2 इंचावरती बॅक साईडच्या याच्यावर मार्क केलं आणि ते फोल्ड करून घेतलं अशा पद्धतीने. आणि उरलेला पार्ट आपल्याला फ्रंटसाठी घ्यायचा आहे, कारण योगपट्टी आपण सेपरेट काढणार आहोत. ठीक आहे. तर मी आता हे पूर्णपणे साईडने याच्या मार्किंग करून घेणार आहे आणि हा पार्ट उचलून मी पुढच्या मुंड्याचा आकार, पुढचा गळा अशा पद्धतीने मी ड्रॉ करून घेणार आहे. तर पुढच्या मुंड्यासाठी मी मार्किंग केलं, स्क्वेअर तयार करून घेतला पुन्हा आणि त्यानंतर कॉर्नरपासून 0.75 इंचावरती मार्किंग दिलं, म्हणजे पुढच्या आणि मागच्या मुंड्यात अर्धा इंचा एवढं अंतर असलं पाहिजे. अशा पद्धतीने हा पण ड्रॉ करून घेतला. 1.5 इंचावर मार्किंग केलं म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता मी इथे ब्लाऊजवर लगेच पुढचा गळा चेक केला, किती आहे, 7 इंच आहे. तर मी यामध्ये अर्धा इंच ॲड करून 7.5वर मार्किंग करणार. बॉटम साईडला 2.75 इंच मी गळा रुंदी घेते आहे. त्यानंतर वरच्या बाजूला म्हणजे शोल्डरच्या साईडला 2.5 घेतली तेवढीच ठेवायची आहे. मोठं माप आहे थोडीशी मी त्यामुळे जास्त घेते. त्यानंतर गळ्याचा शेप देऊन घेतला. आता गोष्ट येते टक्स पॉईंटची. तर बऱ्याच जणांना टक्स पॉईंटमध्ये कन्फ्युजन आहे. तर मी इथे तुम्हाला जो बोटनेक चार्ट दिलेला आहे 4 टक्सला सुद्धा तोच टक्स पॉईंट आडवा घेऊ शकता. आता उभा टक्स पॉईंट जो घ्यायचा आहे उंची, तर ती इथे बघा तुम्ही, मी ब्लाऊजवर मोजली 10 आहे, तर त्यामध्ये मी 1 इंच ॲड केलं आणि त्या पद्धतीने मी मार्क केलेलं आहे आणि मध्यातून 4.5 इंचावर घेतलेला आहे. आता इथे आला टक्स किती घ्यायचा, तर आपल्याला कमरेत आणि छातीत किती अंतर आहे हे चेक करायचं. तर 39 आणि 44 यामध्ये 5 इंचाचं अंतर आहे. 5च्या निम्मे 2.5 इंच होतात, तर मी 2.5 इंचाचा हा टक्स दोन्ही घेणार आहे. 1.25 इंच दोन्ही बाजूला मार्किंग करून ह्या टक्सची रुंदी मी घेतलेली आहे. आणि आता हा टक्स आपल्याला पुढे वाढवायचा आहे, तर तो टक्स वाढवताना काय चेंजेस करायचे ते मी तुम्हाला इथे सांगते. पण त्याआधी आपले बाकीचे 2 टक्स जे आहेत ते फायनलाइज करू. त्याच रेषेवरती मी दोन्ही बाजूला 1.75 1.75 इंचावर मार्किंग केलं हुकलूक पट्टीच्या बाजूचं टक्सची रुंदी मी टोटल अर्धा इंच घेतली. आता इथे हे जे मार्किंग आहे ते मी चेक करून घेते. टक्स सोडून आपल्याला आपल्या कमरेचा भाग किती होता तो चेक करायचा. जसं की मी योगपट्टीवर मोजते, 9.25च आहे तो पण, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर तो मी मोजला तर तो तेवढा आलेला आहे कमरेचा भाग. आणि तिथून पुढे मग मी 2.5 इंच एक्स्ट्रा घेतलं. मी टक्स सोडून कमरेचा भाग मोजला. मग काय होतं, आपण जेव्हा इथे 2.5 इंच पुढे एक्स्ट्रा घेतो ना, मग खूप जास्त होतं आणि एक्स्ट्रा मार्जिन पुन्हा कट करायचं लक्षात नाही आलं तर पुढचा भाग जास्त होतो. ठीक आहे. त्यानंतर इथून अर्धा इंच साईडला जाऊन आपण हा टक्स घेणार आहे. तर 0.25 इंच ॲड करायचं मेन टक्सपासून आपण दोन्हीला 1.75 घेतलं, इथे मी 2 इंच घेतलं आणि हा टक्स मार्क केला आणि दोन्ही भागाला 0.25 इंच वाढवलं. आता हा टक्स जो आहे तो अर्धा इंच झाला टोटल, म्हणून मग मी फिटिंगच्या लाईनला तो वाढवून घेतला आणि असा खाली लाईन आखून घेतली. ठीक आहे. आता इथे आपल्याला इथे काय करायचं असतं, जर हा टक्स नसेल तेव्हा आपल्याला हा टक्स अर्धा इंच कमी करायचा आहे, जसं आपण बॅकला केला. पण आता इथे आपला हा टक्स अर्धा इंचाचा साईडचा जाणार आहे, त्यामुळे आपल्याला खाली एक्स्ट्रा जे आहे कर्व द्यायची गरज पडणार नाहीये, तर तो द्यायचा नाहीये कर्व. ठीक आहे. पण इथे प्रिन्सेस असेल तर तुम्ही हा कर्व द्यायचा आहे, पण 4 tucks आहे तर इथे कर्व द्यायचा नाही, कारण अर्धा इंच आपला ऑलरेडी इथे जाणार आहे. ठीक आहे, तो कमी होणार आहे. बघा इथे मी बॅक पार्टसुद्धा तुम्हाला ठेवून दाखवला, हा बरोबर इक्वल आहे, पण अर्धा इंच गेल्यानंतर तो अशा खालच्या बाजूला येणार आहे. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आता आपण इथे हुकलूक पट्टीच्या बाजूला थोडासा योगपट्टीचा कर्व दिला आणि हे पार्ट आपण कट करून घेणार आहोत. योगपट्टी आपण शेवटी कट करणार आहोत. तर त्यानंतर उरलेल्या कापडाला आपण ऑलरेडी डबल फोल्ड आहे, तर ते आपण एक्स्ट्रा 4 फोल्डमध्ये 4 फोल्ड करून घ्यायचं. आता बघा ओपन बाजू जी आहे ती डबल फोल्ड आहे, तर मी ही आता 4 फोल्ड करून घेते. आता इथे उंची चेक करायची, ब्लाऊजच्या स्लीवची उंची किती आहे. तर इथे ब्लाऊजच्या स्लीवची उंची जी आहे ती 10.5 आहे. तर त्यामध्ये मी स्टिचिंग मार्जिन 1 इंच ॲड करणार आहे, 11.5वर मार्क करणार आणि तिथून खाली 3.5 इंचावर अजून एक मार्क करणार, जी आहे आपली मुंडा खोली. 3.5 इंचावर मार्क केलाय, त्यावरती आपण टाकणार आहे बाहीची रुंदी. आता नॉर्मली इथे 10.5 इंच बाहीची रुंदी येते, पण एक गोष्ट लक्षात घ्या, इथे बाहीचं छातीचं माप जास्त आहे, पण बाहीची रुंदी जी आहे किंवा बाही मापापेक्षा कमी आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, बऱ्याच जणींना हा प्रश्न पडतो, जेव्हा छातीचं माप जास्त असतं तेव्हा दंडघेर कमी असतो, तेव्हा कसं करायचं, तर ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मी इथे काय करणार आहे बघा, मी तुम्हाला सांगते. बाही चेक केली आणि उंचीपासून मी 3.5 इंचावर एक मार्किंग केलं आणि तिथून आर्महोलपर्यंत बाहीची रुंदी चेक केली. बघा 3.5 इंचावर मार्क केलं, तिथून मुंड्यापर्यंत 8 इंच आलेले आहे. तर मी इथे 8 इंच मार्किंग करून घेतलं आणि त्यापुढे आपल्याला 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन लागणार आहे. ठीक आहे, तर बघा हे बघा पुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन बरोबर उरलेलं आहे अशा पद्धतीने. म्हणजे ही टोटल आपली 10.5 इंच 9.5 इंच आलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी असा प्रॉब्लेम होतो, तर ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. अशा पद्धतीने स्लीव्ज कट करायची, याबद्दल मी अजून एक सेपरेट व्हिडिओ शेअर करेल. माझ्याकडे आत्तापर्यंत हा व्हिडिओ आला नव्हता, त्यामुळे तुम्हाला लेट झालं. आता इथे नेहमीप्रमाणे आपण जशी बाही कट करतो तशीच बाही आपल्याला ड्रॉ करून कट करायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने. आणि त्यानंतर दंडघेर किती आहे तो दंडघेर आता मी डायरेक्ट इथे ब्लाऊजचं माप ठेवलं अशा पद्धतीने आणि पुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. तर हे अशा पद्धतीने मी जोडून घेतलं आहे. तर ही बाही परफेक्ट बसणार आहे ब्लाऊजला. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा देईल, जेव्हा दंडघेर कमी असतो तेव्हा तुम्हाला काय काय चेंजेस करायचे. तर हा बरोबर आहे, एकदम परफेक्ट आहे. आता पुढचा मुंडा 0.25 इंच वाढलेला आहे, तो मी ॲडजस्ट करेल. आता ही बाही मी कट करून घेते. सगळ्यात आधी मागच्या मुंड्याचा आकार आणि त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार ओपन करून. आता उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला योगपट्टी कट करायची. सगळ्यात आधी 2 इंचावर मार्किंग करून मी 2 इंच उंचीची एक मार्क करून घेतलं. त्यानंतर मी त्याच्यावरती 0.75 इंच स्टिचिंग मार्जिन ॲड करते. अशा 2 लाईन आखून घेतल्या, 2 इंचावरती आणि त्यावरती पाऊण इंच जे स्टिचिंग मार्जिन राहणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर कुठल्याही एका बाजूला 1 इंच वरती जायचं, जसं की आपण 2 आणि 3ची योगपट्टी घेतो. ठीक आहे, तर 1 इंच वरती जाऊन मी योगपट्टीचा आकार देऊन घेणार आहे आणि मग ही योगपट्टी आपली तयार. ही योगपट्टीसुद्धा मी कट करून घेते. अशा पद्धतीने आपलं हे 4 टक्स ब्लाऊजचं 44 चेस्टचं मार्किंग झालेलं आहे, कटिंग झालेलं आहे अस्तरवरती. आता ह्याचा मेन फॅब्रिक जो आहे थोडा कंजेस्टेड आहे, त्याच्यावरती डिझाईन आहे, त्याला मला खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे, तरीसुद्धा तुम्हाला दाखवते. तर याचा स्टिचिंगचा पार्ट बघायला विसरू नका, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला यातून शिकायला मिळतील. मी प्रयत्न करेल माझ्याकडनं जेवढं तुम्हाला दाखवता येईल या ब्लाऊजबद्दल तेवढं दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेल. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरायचं नाही. त्याचसोबत चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करा. तर या इथे बघा मी पीस अंथरून घेतला आहे. बॅक साईडला अशा पद्धतीने डिझाईन आहे, खाली काठ आहेत. तर मी हा बॅक पार्ट अशा पद्धतीने ठेवलेला आहे. तर ह्याला मटका गळा आहे, पण तो आता कसं होणार आहे, खालचे काठ जाणार आहेत. तर मी ह्याला आता डोकं लावणार आहे की ह्यात कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं. थोडेसे खालचे काठ जे आहेत ते मी अशा पद्धतीने थोडे फोल्ड करून घेणार आहे आणि टीप टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर बॅक पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने मी ॲडजस्ट करणार आहे. तसाच फ्रंट साईडला सुद्धा डिझाईन आहे. तर हे बघा फ्रंट साईडला, तर फ्रंट साईडची डिझाईन काय अटॅच करता येणार नाही, कारण मग स्लीव्जला कपडा उरत नाही आहे. तर मी तो पण प्रयत्न करेल, तुम्हाला मी दाखवेल. त्यानंतर अशा पद्धतीने ते स्लीव्ज पण आहेत. तर मी फ्रंट पार्ट थोडा तिकडे सरकवून घेतला आणि बघा स्लीव्ज अशा पद्धतीने इथे बसतील. तर प्रयत्न करूयात की हा ब्लाऊज कसा बसवता येईल याचा मला प्रयत्न करेल. मी तुम्हाला जर का याचा स्टिचिंगचा पार्ट मी शूट केला तर नक्की शेअर करेल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.